नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 फेब्रुवारी2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव ठिकाणी जातं लाल कांदा जास्तीचा दर आहे. आवक आलेली 20,423 क्विंटल, जास्तीचा दर 3311 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, आवक आलेली 6525 क्विंटल, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जातं लाल कांदा, जास्तीत दर 3101 रुपये क्विंटल जास्तीचा बघा. तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जातं लाल कांदा, जास्तीत दर 2877 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2960 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा सिन्नर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3151 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3250 रुपये क्विंटल. कळवण या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 3410 रुपये क्विंटल.